आज या ठिकाणी खेळ पैठणीचा आणि सन्मान महिलांचा या कार्यक्रमानिमित्त ज्यांच्या वतीनं आणि ज्यांच्यासाठी कार्यक्रम केलाय त्या आमच्या वैशालीताई, त्याचबरोबर पप्पू शेठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कांबळे तात्या, त्याचबरोबर युवराज भाऊंनी अतिशय छान भाषण केलं. परत कवडे साहेबांनी आपल्या त्यांनी खूप सुंदर भाषण केलं. सुनील काका आहेत, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस आता एवढ्यात आलेत शेखर भाऊ करमरे, त्याचबरोबर रावसाहेब असेल आमचा मित्र, त्याच संतोषराव असतील आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला त्या माझ्या सर्व भगिनी. आज खऱ्या अर्थानं आता जवळजवळ सगळ्यांनी, यादव साहेबांनी पण सांगितलं की हा कार्यक्रम कशासाठी आहे, म्हणजे टाकाला जायचं आणि गाडगं लपवायचं अशातला काय हा खेळ केला नाही. कवडे साहेब, तुम्ही सुद्धा ज्या स्पष्ट वक्तेपणानं या ठिकाणी तुमच्या पक्षाचा किंवा तुमच्या तात्यांचा किंवा तुमच्या राष्ट्रवादीचा जो या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर एक सर्वसामान्य घरातला चेहरा आहे वैशालीताई, या ठिकाणी पप्पू शेठ असतील, एक सर्वसामान्य घरातील चेहरा आहे. आता आमच्या फोंडेताईंनी सुद्धा खूप सुंदर शब्दात सांगितलं की मला अचानक या ठिकाणी बोलवलं, परंतु त्यांनी एक जुनी आठवण केली. त्यावेळेस काका पण होते, काकांबरोबर मी पण आलो होतो आणि खरं तर त्यावेळेस 2.5 वर्ष झाले होते, मला वाटतं महाविकास आघाडीचं सरकार होतं कवडे साहेब, आणि कुकडीला पाणी सुटत नव्हतं आणि कुकडीला पाणी सुटत नव्हतं, त्यामुळं अनेक या बाजूच्या शेती असतील, फळबागा असतील, त्या या पाणी न आल्यामुळं त्याचं नुकसान झालं होतं. आणि या नुकसानाच्या पाहणीसाठी मला वाटतं शिंदे साहेब आले होते, तुमच्या घरी भेट दिली होती आणि त्यावेळेस अक्षरशः तुम्ही रडल्या होता ताई, तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तुम्ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची व्यथा मांडली. आता तुमच्यासारख्या भगिनीने इथे येऊन बोललं तर खरं तुम्ही तुमच्या मनातली जे काय असेल ती एक वेदना असेल, जे प्रेम असेल ते पप्पू शेठ बद्दल व्यक्त केलं. खरंच पप्पू शेठ, त्यावेळेस तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा न करता या ताईला मदत केली होती. मदत खूप मोठी नव्हती ताई ती, पण फुलला फुलाची पाकळी अगदी प्रेमाची त्यांची जी संवेदना होती ती तुमच्यापाशी त्यांनी व्यक्त केली आणि तुम्हाला ती मदत केली. त्या मदतीचं आजपर्यंत तुम्ही लक्षात ठेवलं त्याबद्दल पप्पू शेठच्या वतीनं, वैशालीताईच्या वतीनं मी तुमचा आभार मानतो. खरं तर तुम्ही इथं बसलेल्या ज्या महिला आहेत, या महिलांकडे यायचं कारण एक आहे की तुम्ही घर सांभाळता, चूल आणि मूल या पलीकडे तुम्ही जात नाही. परंतु घरातल्या ज्या महिला असतात त्यांना गृहमंत्री म्हणलं जातं आणि या गृहमंत्र्याचं सगळं घर ऐकतं. म्हणून मगापासून यादव साहेब असतील, युवराज भाऊ असतील, हात वर करायला लावते आणि विचारते त्यांना पाठिंबा आहे का नाही. तुमचा ज्यावेळेस पाठिंबा मिळतो त्यावेळेस तुमच्या घराचा पाठिंबा मिळतो आणि तुमच्या घराचा ज्यावेळेस पाठिंबा मिळतो त्यावेळेस गावाचा पाठिंबा मिळतो. म्हणून तुम्ही आमचाच नाही विषय, आमचाच नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण आहात. कारण मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने आणि महायुती सरकारने कवडे साहेब प्रत्येकाच्या खात्यावर महिन्याला 1500 रुपये टाकायला सुरुवात केली. आणि हे मदत करायचं कारण म्हणजे या महिलांच्या हातात पण पैसा खेळला पाहिजे. त्यांना प्रत्येक वेळी घरातल्या माणसाच्या पुढं हात पसरला नाही पाहिजे, अशी वेळ यावं म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. मला वाटतं इथं बसलेल्या जवळजवळ सगळ्या महिलांना ती मदत मिळत असेल, बरोबर आहे ना? सगळ्या बहिणींना विचारतोय, मदत मिळती का ती?
मदत मिळती का? मदत मिळती का? हात वर करा. मिळते ना? ज्यांना ज्यांना मिळते ना हात करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज पप्पू शेठ या ठिकाणी समोर आलेत. अनेकांनी उमेदवारी जाहीर केली, या ताईंनी तर मतदानच द्या म्हणून सांगितलंय. 100% भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते माननीय राम शिंदे साहेब पप्पू शेठ दोदाडचा आणि वैशालीताईचा विचार नक्की करतील आणि तो करायसाठी आपण सगळ्यांनी मागणी करायची. आपल्याला आपण मागणी करायची की आम्हाला हा सर्वसाधारण घरातला उमेदवार द्या म्हणून. वारकरी संप्रदायातलं घर आहे, पप्पू शेठचे एक बंधू आहेत भाऊसाहेब, सगळ्यांच्या गळ्यात माळ आहेत. आणि तुम्हाला खरं सांगतो, यांचं या घरातल्या यांचं त्यांच्या आई वडिलांवर एवढं प्रेम आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी त्यांचे वडील थोडस वय झाल्यामुळं रात्रीच गायब झाले आणि कोणाला समजाना, हवालदिल झालं घर. 2 दिवस घरात या लोकांनी अन्न खाल्लं नाही, कुणीही जेवलं नाही. कुणीतरी सांगायचं की तुमचे वडील इकडे करमाळ्याकडे दिसले, त्यांची गाडी तिकडे करमाळ्याकडे, लगेच 2-4 लोक तिकडे जायचे, पप्पू शेठ जायचे, भाऊ जायचे. यांच्या घरातल्या महिला सुद्धा थांबत नव्हत्या. सुदैवानं परमेश्वराकडे त्यांनी प्रार्थना केली की आमच्या वडिलांना काही होऊ नये.
आणि नशिबानं मला वाटतं 2 दिवस पप्पू शेठ ना, 3 दिवस त्यांचे वडील चक्कर येऊन शेजारीच एक ऊस होता, एकदम मोठा ऊस होता आणि त्या ऊसात ते पडले होते. अतिशय सुखरूप पद्धतीने परमेश्वराने घरात माळकरी आणि वारकरी संप्रदाय असल्यामुळं त्यांच्या वडिलांना काहीही झालं नाही. परंतु मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी त्यांचं परत निधनही झालं. परंतु ज्या घरात जी मुलं आई वडिलांवर प्रेम करतात ते नक्कीच या मतदारावर आणि या कोरेगाव गटावर सुद्धा ही तेवढ्याच पद्धतीने चांगलं प्रेम करते. सर्वसाधारण चेहरा आहे ही वैशाली ताई तर आहे ना, परवा दिवशी आम्ही जळगावला, मला वाटतं आम्ही जळगावलाच, तिथं ती काय म्हणली जाऊन, म्हणली महिला सगळ्या गोळा झाल्या काय, म्हणली मी तुमचे कांदे लावायला सुद्धा येईन. एवढं तर सर्वसाधारण घरातले इथे. आणि नेहमीच आपण बघतो वेगवेगळ्या लोकांचे चेहरे आणि कायम ते चेहरे आपण इथं पंचायत समिती, जिल्हा परिषद या ह्याला म्हणजे निवडणुकीला पाहतो. तर कधीतरी एखादा आपल्या घरातला माणूस जर पुढे जात असेल आणि त्यावेळेस जर तुम्हाला पाठीमागे उभं राहायला संधी मिळत असेल आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला त्यावेळेस असं वाटेल की हा माझ्या घरातला आहे, ही माझी ताई, ही माझी बहीण माझ्या घरातली, असं त्यावेळेस तुम्हाला वाटेल. आणि तुम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस ते एक वेगळा विषय असेल आणि त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आपण मागणी करू. त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आता तुम्ही बघितलं परवा दिवशी मागच्या एक 8 दिवसापूर्वी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी धर्मध्वज उभा केला. आणि हा धर्मध्वज उभा केल्यानंतर मला सांगायचं कारण एकच आहे की मगाही आपण ताई शिंदे साहेबांचं कौतुक केलं, त्यांचं नाव राम आहे आणि आम्ही खर तर प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत आणि राम शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. साहेबांच्या वाईट काळात 2.5 वर्षात शेखर खरमारे असतील, यांचा अनुभव असेल, या गावचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी साहेबांची साथ सोडली नाही आणि प्रामाणिकपणे आम्ही लढा उभा केला आणि तेवढा आमचा हक्क.